नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मी आज तुम्हाला दाखवणार आहे की मला यावर्षी हळदी कुंकूच्या वानमध्ये काय काय भेटलं आहे. तर मी हा व्हिडिओ बनवते कारण की जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येईल की नेक्स्ट टाईम तुम्ही काय वान देऊ शकता. आणि खरंच खूप काय काय छान वस्तू आहेत, उपयोगाच्या वस्तू आहेत, म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे ही छान अशी बॅग मिळाली आहे. मोठी आहे ही बॅग, तुम्ही बघू शकता. ही छान अशी मोठी बॅग मिळाली आहे. आता मी या बॅगेत सगळ्या वस्तू जमा करते. त्याच्यानंतर हा श्रीफळ नारळ मिळाला आहे, आपल्या रोजच्या जेवणात तो उपयोगी येतोच, खूप छान दिले. त्यानंतर साबण, त्यानंतर हे मिळालं आहे डिशवॉशर, डिशवॉश करायचं प्रिलचं. त्यानंतर आरसा आणि फणी, हळदी कुंकूचं करंड आणि त्याच्यात हळदी कुंकू आहे. म्हणजे जेव्हा लग्न झालं त्याच्यानंतर पहिल्या वर्षी आपण हळदी कुंकूच देतो. त्यानंतर मला वाटतं दुसऱ्या वर्षी बांगड्या देतात आणि तिसऱ्या वर्षी आरसा आणि फणी देतात. त्यानंतर मला मिळाले बघा हे छान असं क्यूट कोलगेट आणि विम लिक्विड. हे सगळं वापरातल्या गोष्टी आहेत, खरंच खूप छान आहे. त्यानंतर रवा, त्यानंतर आहे साबुदाणे, त्यानंतर आहे हे क्लिपचं पॅकेट जे आम्ही यूज पण करायला काढलं, त्याच्यातले <laughs> क्लिप्स यूज पण केलेले आहेत. तर हे असं हे पिशवीला लावतात ते क्लिप्सचं पॅकेट. त्यानंतर हे धूप, हे पण आम्ही यूज करायला काढले. त्यानंतर ही अशी एक वाटी मिळाली, मोठी आहे बऱ्यापैकी. पहिले सगळेजण वाटी चमचे वगैरे तेच द्यायचे, आत्ता लोक थोडंसं विचार करून देतात की उपयोगातल्या वस्तू द्यायला पाहिजेत. त्यानंतर ही एक छोटी प्लेट, ही भांडी दाखवते मी तुम्हाला. ही मोठी प्लेट, त्यानंतर ही स्क्वेअर आहे एक प्लेट, पण छान आहे. त्यानंतर उपयोगाचं खूप छान म्हणजे हे प्रेझेंट पॉकेटचं पॉकेट भेटलं आहे. याच्यात खूप सारे प्रेझेंट पॉकेट असतात ते मिळाले. आपल्याला प्रेझेंट पॉकेट तर कोणाला ना कोणाला द्यायला लागतातच, हे खूप छान आहे. त्यानंतर हा एक डब्बा आहे प्लास्टिकचा.
याच्यापेक्षा एक थोडा मोठासा डब्बा आहे. त्यानंतर अगरबत्ती, जी आपल्याला देवपूजेसाठी उपयोगी येते. अजून एका ठिकाणी अगरबत्तीचं मिळाली. त्यानंतर आहे साखर. साखर. त्यानंतर ही अशी खूप छान बॅग मिळाली. मी ती अजून ओपनसुद्धा नाही केली, मी तुमच्यासमोरच ओपन करते. मला बाहेरूनच खूप आवडली ॲक्च्युली. मस्त आहे, खूप सुंदर आहे बॅग. याला चेनसुद्धा आहे. खूप छान आहे ही बॅग, मस्त आहे. त्यानंतर हे मॅट चटईचं, हे पण बसायला उपयोगी येऊ शकतं. तर हे सुंदर असं मॅट. आणि झालं, आता मला जेवढ्या गोष्टी मिळाल्या होत्या त्या सगळ्या झाल्या. अजून एक दोन गोष्टी मला वाटतं त्याच्यात मिसिंग आहेत. मला एक असं छान क्लिप मिळालं आहे केसाला लावायचं, फूल आहे डायमंडचं आणि ते असं त्याला युपीन आहे, ते लावायचं मिळालं आहे, पण ते माहिती नाही, आता मला आठवत नाही मी कुठे ठेवलं आहे. ते एक होतं. आणि असं रुमाल मोठं, एक छोटं पण मिळालेलं I guess, पण ते मला माहिती नाही आता कुठे गेलं आहे. पण हे पण वापरातलीच गोष्ट आहे, छान आहे. आणि मी जे वाण दिलं होतं ते होतं हे वर्मसेल्स शेवया, तर हे मी सगळ्यांना दिलं होतं. तर अशा खूप छान छान गोष्टी मला वानमध्ये मिळाल्या आहेत. तर याच्यातून आयडिया घेऊन तुम्ही छान छान वस्तू देऊ शकता. आणि तुम्ही यावर्षी वानमध्ये काय दिलं तर हे कॉमेंट करून नक्की सांगा मला. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.